तू तू तर खाली इकडल्या साईडला. हा जाऊ दे. हा
हा तीन रोट्या आणि चार भाकरी, ए, एक भाकरी खाल्ली.
तर तीन रोट्या चार भाकरी आणि हा फुल राईस.
ही. नाही नाही
आज खुश असशील तू. हा का?
नाही बाबा, खुश काय का
चल काय का म्हणणार, पण आज करण्या खुश आहे.
पहिली बार
पहिली बार पहिली बार आहे काय?
नाही, बहुत दिनों का.
काय लगा
बापू गए ना नीचे.
काय म्हणलं?
काय नाही, बापू बघितलं नाही मला.
गप.
अरे मी येत होतो, बापू सांगितलं खाली होते.
हा बार बार करण्या काळा कसं काय घातला शर्ट? मी कधी आणला तुला?
आज जरा नवीन फॅशन घ्यावं म्हणलं करून.
हम्म
हा, सेम टू सेम करा म्हणलं तुझ्यासारखं जरा.
सेम टू सेम.
हा होय हा.
करण्या आज लई दिवसानं गाठ पडलाय.
लाख रुपये टाकले आता, एकवीस लाख केलं, परत चोवीस लाख
एवढं
एक.
बालाजीला चा करण्या आपल्याला घेऊन चालला आता कुठल्या हॉटेलला?
महावीर हॉटेल स्पेशल बाजार आमटी करक.
बाजार आमटी खायला चाललोय आता. बघू कशी लागते तरी चला जाऊया आता.
हा फोटो काढ रे,
बरं थांब काढतो. हेत ना काढा येते, काढू का?
काढ की. हा कटोरी होता
ने चल घे की कुठनं तर
मला लावायची इथं कोणतरी उचललं
लाव की इथं नेऊ दे.
बाईक तर काढायची पडली.
काढायची कशी? हे इथनं पलीकडनं थांब चाललं तर बघू की. हिथनं वर जायचं हाय जागा हाय. थांब जरा थांब जरा बघू दे. पण वर काढायचं लय डेंजर आहे लागा. वर घ्यायचं माझं एवढं अंतर आहे इथनं. येऊ दे मग, येऊ दे. हाय आम्हाला कॉन्टेंट गावतोय आता. पंक्चर होणी माही झालं. किती किलोमीटरचा फरक होता र? घाल इथनं वर, मी ढकलतो मागणं.
बापू लय अवघड झालंय बापू.
हा जाईल का? तू तू तर खाली इकडल्या साईडला. हा जाऊ दे. आयो आयो.
मला वर जाऊ दे.
हा
हं, आता मोबाईल ठेव.
मोबाईल ठेवू का?
ठेव आता मोबाईल, आता ठेव मोबाईल.
खरं का? लगा नाही, थांब जरा, लयच इंटरेस्टिंग आहे. काय ना काय करला.
वर ठेव.
थांब की, थांब थांब थांब. मोबाईलला काय पण होऊ दे, पण व्हिडिओ काढायचा.
दिसतोय?
दिसतंय. व्हिडिओ चालू आहे का बघू दे मला. चालू आहे. हा
हा ढकल की.
हा मला मला हे करू नको तू, माझ्या अंग तेवढं घाण करू नको. मी झाला.
हा
हा अयो ए, थांब की.
नाद करती काय हॉटेल महावीर.
नाद करती काय? खड्डा बघा खड्डा.
आता हे
हे असलं रस्ता असतात.
बापू हे पहिल्या दहा सेकंदात घ्यायचं.
हा बर, तू म्हणतीस तसं. कुठं जायचं आपण?
Apala aba
नाद करती काय?
नाद करती काय Apala aba यायच लागतं.
यायच लागतंय. बघू आता किती करण्या भाकरी खातोय.
हा चार
किती खाणार? खरं का?
खरं.
बघू चार खातोय का? चार नाही रे तुला जरणार रे.
अरे जाते रे.
बघू. बरं सांगा, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर आहे. क्वांटिटी तर अनलिमिटेड. आम्ही घेतलं होतं दोनशे वीस रुपयाला अनलिमिटेड बाजार.
हा,
आमची किती बी खावा.
किती भाकऱ्या खाल्ल्या?
मी खाल्ल्या तीन रोटी आणि एक भाकर खाल्ली आणि हा
खोट खोट बोलायचं नाही.
खोटं बोलत नाही.
किती खाल्ल्या?
अं, तीन रोट्या आणि चार भाकरी, ए, एक भाकरी खाल्ली.
तर तीन रोट्या, चार भाकरी आणि हा फुल राईस.
ही. नाही नाही आणि एक हाफ राईस असं मी खाल्लं.
चला आता, चला आता. आता चाललो घरी. आता जाऊन एक दरकाळी द्यायची थम्सअप आणि झोपायचं निवांत.
होय.
हा.
पुढचा काय प्लॅन?
पुढचं काय नाही, सकाळी उठायचं डायरेक्ट. आता जाऊन झोपून.
हम्म
हा.
बस का? कशी रस्ता निवडला नाही
शॉर्टकट.
का? मुदाम आवता करायची होती
नाही नाही, शॉर्टकट.
असं होय. ती गाडी पाहिजे होती ला त्या रस्त्याला.
मग कुठं पण घातली असते आपण विमान.
हा. विमान पाहिजे होत. पाऊस आला.